तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भुंगा डॉन आता सध्या मित्रांनो सांगवी येथे मित्रांनो आलेला आहे. आज चौद मित्रांनो आज टॉपचंच मैदान झालं, तुम्हाला माहिती आहेच. आ, टॉपचं मित्रांनो आज मैदान झालं, त्या मैदानामध्ये आज भुंगा डॉन आणि मेहरबान ही टॉपची जोडी मित्रांनो आज पळाली आणि काझड येथे मैदान मित्रांनो मैदान संपन्न झालं होतं. पण आज काय आपल्या भुंगा डॉन आणि मेहरबानला नशिबाने साथ दिली नाही, कारण की आज गाडी मित्रांनो पब्लिकने लागलेली आणि गाडी आहे ना तास पलटी केली, नाहीतर आज मध नसते ना गाडी मित्रांनो. नक्कीच ह्या दोन्ही नंदींनी काहीतरी करून दाखवलं असतं, कारण की तुम्ही पाहू शकता इकडं तेजाबाई काही सर्जा हिंदकेसरी आपल्या विठ्ठल नाना बोतकर आणि भुंगा डॉन तुम्ही पाहू शकता आपले ही सगळे आपल्या मित्रांनो भुंगाचे मालक पण आहेत तुम्ही पाहू शकता. आणि स्वर्गीय रणजित बागत सर आणि तेजाचे मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे. तर इथं आपलं तेजाचे मित्रांनो गाडीवर बघा छकडा आहे आणि तुम्ही पाहू शकता भुंगा डॉन सांगवी मित्रांनो इथे आत्ता थांबलेला आहे. आ, सर्व आपले विठ्ठल नाही सर्व त्यांची टीम आहे ना, तर आता जेवण करत आहे. तर आ, कसा थांबला बघा मित्रांनो. आज मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे आज आपल्या भुंगाला आठवा नंबर दिला. तर काय नाही मित्रांनो, भुंगा तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे भुंगाला, टॉपमध्येच पळत असतो. टॉपमध्ये बघा कसा आहे तो, ही बघा कसा थांबलाय तरी आज. आणि आज नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा नक्कीच आज मित्रांनो गाडी पण चांगली पळालेली, पण आज नशिबाने साथ दिली नाही, तर आज नक्कीच काहीतरी आ- आपल्या भुंगाडॉंनी काहीतरी केलं असतं आणि सर्व प्रेक्षकांना दाखवून दिलं असतं की आम्ही काय चीज आहे, आम्ही एकत्र आल्यावर काय करू शकतो. फक्त आज मित्रांनो नशिबाने साथ दिली नाही आणि विठ्ठल नाना बोतकर म्हणजे आपले सर्वांचे लाडके आज गाडीवर बसलेले, म्हणजे कायमच कायमच मित्रांनो गाडीवर बसत असतात, पण आज पब्लिकनी गाडी लागल्यामुळे मित्रांनो आज थोडेसे मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच काय झालं ती लॉबी मित्रांनो लॉबीच्या बाहेर गेली गाडी, तास तासाच्या बाहेर गेली आणि त्याच्यामुळे कुठेतरी आज आपल्या भुंगा डॉन आणि मेहरबानचा पराभव झाला. पण काय नाही, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच आपले दोन्ही पण नंदी कमबॅक जोरदार करत्यान आणि पुन्हा एकदा, कारण की भुंगा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे काय पळतो, काय स्पीड आहे भुंगाला, पण टॉपमध्येच पळत असतो. तर अं, मित्रांनो बघा पाठीमागं भुंगा डॉन आहे आपल्या, तुम्ही पाहू शकता. आज सध्या मित्रांनो सांगवी गावात येथे मित्रांनो भुंगा डॉन उतरलेला आहे. तर पुढे जात नाही, कारण पुढे गेल्या मित्रांनो मारतोय थोडासा. तर कसा आहे बघा थांबलेला आहे. तर लवकरच आपले पण विठ्ठल नानाची आणि आपली एक मुलाखत येईल, तर नक्की त्याला पण सपोर्ट करा, कारण की आपलं बोलणं पण झालं आहे. विठ्ठल नाना पण म्हणलेत की बघू तुम्ही कॉल करा, एखाद्या मैदानामध्ये नाही ना गेलं आपले विठ्ठलांना तर कॉल करून तुम्ही या आणि नक्कीच आपण मुलाखत तुम्हाला देणार. आणि विठ्ठलांना म्हटलं तुम्हाला माहिती आहेच काय असतं ती. आणि नक्कीच आपल्या बरं मित्रांनो चांगली एक आपली पण मुलाखत येईल. प्रयत्न करू आपण जास्तीत जास्त चांगली व्हिडिओ मुलाखत बनवायची, कारण की पहिलीच आपली फर्स्ट टाईम मुलाखत असणार आहे त्याच्यामुळे. तर पाठीमाग पाहू शकता भुंगा डॉन थांबलेला आहे. तर मित्रांनो भुंगा पण टॉपमध्ये पोहतो, तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे भुंगाला पण, त्याच्यामुळे.
ही बघा कसं काय मित्रांनो, हड. ही बघा मित्रांनो भुंगा डॉन कसा थांबलाय बघा. या साईडने पण व्हिडिओ घेतलाय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कसा थांबलाय भुंगा. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या सध्याच आपल्या पाठीमागे भुंगा डॉन आहे आणि तुम्हाला माहितीच भुंगा काय काय पळतो तो. आणि आज हॉटेलमध्ये मित्रांनो समोरच बांधलेला आहे त्याला भुंगाला पण. आणि आपले विठ्ठल नाना आणि सर्व त्यांची टीम आहे ना, तर जेवण करत आहे. तुम्ही पाहू शकता आज आज टॉपमध्येच पाहिल्याला फक्त नशिबाने आज मित्रांनो साथ दिली नाही तर काय नाही, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच आपला भुंगा कमबॅक जोरात करणार, म्हणजे करणारच, कारण की भुंगा येतो तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे भुंगाला पण. त्याच्यामुळे मित्रांनो पुढच्या मैदानामध्ये नक्कीच आपला भुंगा काहीतरी करून दाखवेल आणि शंभर टक्केच करतो, कारण की तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे भुंगाला पण. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो काझड मैदान आहे ते संपन्न झालं. त्या मैदानामध्ये आज भुंगाने आठवा नंबर घेतला, म्हणजे मित्रांनो तासात तास दुसऱ्या तासात केल्यामुळे मित्रांनो, नाहीतर आज नक्कीच दोन किंवा तीन नंबर तर केलाच असता. आणि मधून जर गाडी असती ना मग काही विषयच नव्हता, मग तर एक नंबर तर पक्काच होता आज खरंच. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे भुंगा डॉन आहेत आणि पा पाठीमागे तुम्ही गाडी ते पाहू शकता कसं काय आपल्या पाहू शकता पाठीमागं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच कमेंट करा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.